नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण या ठिकाणी कृषी विभागाच्या माध्यमातून राबवण्यात येणारी पॅक हाऊस ही योजना काय आहे, त्या योजनेचा लाभ शेतकऱ्यांनी कशा पद्धतीने घ्यायचा, एकूण अनुदान किती आहे, पॅक हाऊस योजना राबवताना कोणकोणत्या तांत्रिक बाबी संबंधित शेतकऱ्यांना लक्षात घेणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर आपली अर्जाची प्रक्रिया काय आहे, उभारणीची प्रक्रिया काय आहे, शासकीय यंत्रणेमार्फत त्या पॅक हाऊसची तपासणी कशा पद्धतीने होती या बाबतीमध्ये आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. आपल्याला सर्वप्रथम ही योजना शासनानं कोणत्या बाबींना नजरेसमोर ठेवून फॉर्म्युलेट किंवा तयार केलेली आहे ही बाब आपल्याला या ठिकाणी पाहावी लागेल. मुळात देशामध्ये आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की मोठ्या प्रमाणामध्ये काढणी पश्चात फळे आणि भाजीपाला याचा अपव्यय होत असतो. आता हा जर अपव्यय आपण पाहिला तर साधारणपणे 20 ते 40% फळे आणि ताज्या भाजीपाला आपण काढणी केल्यानंतर ग्राहकांच्या हातात जाण्याची जी काही मधला टप्पा आहे या टप्प्यामध्ये त्याचा नाश होत असतो आणि साहजिकच आणि एकूणच ग्राहकांच्या हातात हा माल जाईपर्यंत जे काही होणारं शेतकऱ्याचं नुकसान आहे ते कमीत कमी करता येईल आणि बाजारपेठेमध्ये फळे आणि भाजीपाला या शेतकऱ्यांच्या पिकाला अधिक अधिक भाव कशा पद्धतीने मिळेल यासाठी पॅक हाऊस ही एक संकल्पना शासनानं तयार केली आणि त्या माध्यमातून फळे आणि भाजीपाल्याचा अपव्यय कमी व्हावा आणि त्याची प्रतवारी आणि पॅकिंग करून बाजारपेठेमध्ये जावं, जेणेकरून शेतकऱ्यांना त्याचा अधिकचा आर्थिक लाभ होईल यासाठी ही योजना तयार केली गेलेली आहे. आता हा उद्देश जर आपण पाहिला, फळे, फुले, भाजीपाला, औषधी व सुगंधी वनस्पती यांसारख्या नाशवंत मालाचे आयुष्य आणि दर्जा वाढवणे हा एक मुख्य उद्देश आपल्याला लक्षात येईल. दुसरा उद्देश आहे की मालाची प्राथमिक प्रक्रिया करून मध्यस्थांची संख्या कमी करून प्रत्यक्ष उत्पादकाला वाजवी भाव मिळवून देणे व ग्राहकांना योग्य दरात माल उपलब्ध करणे. आता काय होतं, जर अशा पद्धतीचं पॅक हाऊस शेतकऱ्याकडं शेतावरती जर उपलब्ध नसेल तर तो माल शेतकऱ्यांना एका पॅक हाऊसवाल्याकडे घेऊन जावा लागेल, त्या ठिकाणी त्याची प्रतवारी करून घ्यावी लागेल. मग त्याच्या त्या प्रवासामध्ये आणि त्या कालावधीमध्ये जो काही मालाचं नुकसान होतं ते टाळता यावं अशा बेसिक 2-4 उद्देशासाठी ही योजना फॉर्म्युलेट केली गेलेली आहे.
आपल्याला इथं लक्षात येईल की या योजनेमध्ये मुख्यतः एकूण 3 कार्य महत्त्वाचे आहेत. एक तर प्रक्रिया कोणत्या केल्या जातात, तर स्वच्छता करणे, त्याची प्रतवारी केली जाईल, त्यानंतर पॅकिंग केली जाईल, सीलिंग केली जाईल आणि साठवून. दुसरं आहे त्याची हाताळणी. आता हाताळणी करत असताना आपल्याला काही इक्विपमेंट्स लागतात किंवा त्या ठिकाणी आवश्यक बाबी ज्या आहेत त्या बघा, ट्रॉली, प्लास्टिक क्रेट्स आहेत आणि लिफ्टर्स म्हणजे त्याला उचलणारी यंत्रणा. आणि काढणी पश्चात व्यवस्थापनामध्ये लक्षात घ्या, आता ह्या व्यवस्थापनात काय शून्य ऊर्जाधारित शीतकक्ष, पाण्याची सुविधा त्या ठिकाणी असली पाहिजे, क्लिनिंग ग्रेडिंग करतोय म्हणजे, आणि टाकाऊ पदार्थाचा निचरा जो आहे तो त्या ठिकाणी करता आला पाहिजे. अशा 3 पद्धतीनं आपलं पूर्ण पॅक हाऊस जे आहे ते सुसज्ज बांधणं आपल्याला अपेक्षित असतंय. आता या पॅक हाऊसच्या बाबतीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतं ते जास्त वेळ थांबून चालणार नाही की नेमकं अनुदान किती मिळणार आणि ते बांधकाम कशा पद्धतीनं करावं लागेल आणि त्यासाठी लाभार्थ्याची निवड कशी होती. बघा, अर्थसहाय्याचं स्वरूप जर आपण या ठिकाणी पाहिलं तर एकूण पॅक हाऊसचा आकार आपल्यासाठी महत्त्वाचा आहे, तो लक्षात घ्या. 9 बाय 6 मीटरचं पॅक हाऊस आपल्याला बांधणं आवश्यक आहे. त्यासाठी लागणारा शासकीय रेट्स प्रमाणे एकूण खर्च जो आहे तो 4 लाख रुपये आहे. परंतु या 4 लाखाची विभागणी 2 भागामध्ये केली आहे. त्यापैकी त्या शेडच्या पूर्ण पॅक हाऊसच्या बांधणीसाठी 3 लाख रुपयाचा खर्च धरलेला आहे आणि तुम्हाला जे काही बाकीच्या क्रेट्स असतील, वजन काटे, ट्रॉली, घमेले, कटर, प्रतवारी, पॅकिंगसाठी आवश्यक असलेल्या मशीन, फर्निचर, त्या ठिकाणी लागणारा अजून इत्थंभूत जे काही अनुषंगिक बाबी आहेत त्यासाठी 1 लाख रुपये. अशा पद्धतीनं एकूण 4 लाख रुपयाचा खर्च या ठिकाणी गृहीत धरलेला आहे. आणि या 4 लाखाच्या 50% म्हणजे किती, 2 लाख रुपयाचं अनुदान जे आहे ते शेतकऱ्यांना दिलं जाणार आहे किंवा दिलं जात आहे. मग लाभार्थ्यांची निवड कशी केली जाते किंवा कोणते लाभार्थी त्यासाठी पात्र आहेत, तर पहिली बाब लक्षात ठेवायचा, कुठलाही शेतकरी ज्याच्याकडं त्याच्या नावावरती जमीन आहे असा कोणताही महाराष्ट्रातील शेतकरी या योजनेसाठी लाभार्थी म्हणून गृहीत धरण्यात येत आहे. राज्य सहकारी संस्था, सहकारी नोंदणीकृत संस्था, विश्वस्त संस्था, फलोत्पादन संघ, स्वयंसहायता गट याच्यामध्ये असतात ना सेल्फ हेल्प ग्रुप, ज्यामध्ये किमान 15 सदस्य असले पाहिजेत, लक्षात घ्या, 15 सदस्य आणि शेतकरी महिला गट, सार्वजनिक क्षेत्रातील नोंदणीकृत कंपन्या, या कंपन्यांना देखील याचा लाभ घेता येईल. आता याच्यामधली टीप फार महत्त्वाची आहे बघा, ही टीप आपण वाचणं गरजेचं आहे. बांधकामाचे अंदाजपत्रक म्हणजे जे काही तुम्हाला 4 लाख रुपयाचा एकूण खर्च मर्यादा दिली आहे त्याच्या 50% म्हणजे 2 लाख रुपये जे आपल्याला अनुदान मिळतंय ते कोणत्या बाबीला GI पत्रे म्हणजे ॲस्बेस्टॉसचे किंवा GIचे पत्रे गृहीत धरून तो खर्च काढण्यात आलेला आहे. परंतु एखाद्या शेतकऱ्याला जर ते पत्र्याचं बांधकाम न करता पूर्ण विटाच्या भिंतीचं आणि वरती स्लॅब जर टाकायचा असेल किंवा त्यापेक्षा चांगल्या क्वालिटीचं जर बांधकाम करायचं असेल तर शेतकरी स्वतः करू शकतात. फक्त लक्षात घ्यायचं, तुम्हाला मिळणारं अनुदान जे आहे ते शासकीय खर्चाप्रमाणे केवळ 2 लाख हेच असेल. अधिकतम तुम्हाला अनुदान जे मिळणार आहे ते मात्र केवळ 2 लाख एवढंच असणार आहे. आम्ही स्लॅब टाकला किंवा इतर बांधकाम केलं म्हणून आम्हाला जास्तीचं अनुदान द्या अशी मागणी शेतकऱ्यांना करता येणार नाही. आता लक्षात घ्या, एकूण महत्त्वाचे जे 4-5 टप्पे आहेत या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी ते या ठिकाणी दिले आहेत. एक 7-8 टप्पे आहेत. पहिला टप्पा आहे ऑनलाईन अर्ज करणे. शेतकऱ्यांना काय करणं अपेक्षित आहे? ऑनलाईन अर्ज करणं अपेक्षित आहे. ऑनलाईन अर्ज कुठं करायचा? महाडीबीटीच्या वेबसाईटवरती करेल. आता दुसरा टप्पा आहे सोडत किंवा लॉटरी. तुम्ही अर्ज केल्यानंतर कॉम्प्युटराइज्ड ऑनलाईन पद्धतीनं आर्थिक लक्षांकाच्या मर्यादेत जिल्हा आणि तालुका या स्तराला एक घटक मानून त्यासाठी एखाद्या तालुक्यासाठी समजा 10चा लक्षांक आहे, 10 पॅक हाऊसचा, तर त्या तालुक्यातील 10 लोकांना ऑनलाईन लॉटरी पद्धतीनं सोडत निघून त्यांची निवड होईल आणि निवड झाल्याबाबतचा मॅसेज जो आहे तो दूरध्वनी म्हणजे ज्या वेळेला अर्ज सादर करतो त्यावेळेला संबंधित शेतकऱ्यांना स्वतःचा मोबाईल नंबर त्या ठिकाणी टाकणं अपेक्षित असते. त्या मोबाईल नंबरवरती तुमचा या योजनेतील पॅक हाऊस घटकासाठी अर्ज निवड झालेला आहे, आपण आपले कागदपत्र संबंधित वेबसाईटवरती अपलोड करा, अशा पद्धतीचा मेसेज जो आहे तो त्या ठिकाणी येईल. म्हणजे पहिला अर्ज केला, ऑनलाईन लॉटरी निघली, ऑनलाईन लॉटरी नंतर बघा लाभार्थ्यानं काय करायचं आहे तर कागदपत्रे अपलोड करायचं आहेत. तर या ठिकाणी लक्षात घ्यायचं, कागदपत्रामध्ये अपलोड करत असताना तुमच्या लक्षात येईल, एकतर सातबारा 8. आता सातबारा 8 कुठला, तर ज्या जमिनीवरती ते पॅक हाऊस बांधायचं आहे त्या जमिनीचा सातबारा 8 जी आहे तेच संबंधितांना अपलोड करायचं आहे. आता या ठिकाणी बघा, बऱ्याच वेळेला असं होतं की हा सातबारा 8 हा QR कोडचा असला पाहिजे किंवा तलाट्याकडला असला पाहिजे आणि तो मागील 6 महिन्यापेक्षा कमी कालावधीचा, म्हणजे 6 महिन्यापेक्षा जास्त कालावधीचा नसावा. त्यानंतर आधार कार्डची छायांकित प्रत, आधार कार्ड तुम्हाला अपलोड करायचं आहे आणि आधार लिंक असलेलं बँक खात्याचा तपशील म्हणजे बँक पासबुकची आपल्याला झेरॉक्स त्या ठिकाणी अपलोड करायचं आहे. त्याचबरोबर हमीपत्र 2 आणि बंदपत्र 3 आपली निवड झाल्याच्या नंतर 15 दिवसांच्या आत अपलोड करणे बंधनकारक आहे. जर 15 दिवसात आपण डॉक्युमेंट अपलोड केले नाही तर आपला अर्ज ॲटो डिलीट होण्याची शक्यता असते, लक्षात घ्या. याच्या पुढला टप्पा, आता समजा तुम्ही अर्ज केला, तुमची निवड झालेली आहे, निवड झाल्यानंतर तुम्ही डॉक्युमेंट अपलोड केले, अपलोड केल्यानंतर पुढली प्रक्रिया असते मान्यतापूर्व स्थळ पाहणी. आता तुम्हाला पूर्व सहमती मिळाल्यानंतर ते बांधकाम करता येत असते, परंतु ज्या ठिकाणी तुम्ही बांधकाम करायचं ठरवलंय त्या ठिकाणाचं स्थळ पाहणी करण्यासाठी संबंधित गावातील कृषी सहाय्यक हे येतील. हे प्रपत्र असते एक. प्रपत्र 1 मध्ये कृषी सहाय्यकांचा स्थळ पाहणी अहवाल जाणं अपेक्षित आहे. संबंधित कृषी सहाय्यक यांनी मान्यतापूर्व स्थळ पाहणी प्रपत्र 1 प्रमाणे. आता तुम्ही डॉक्युमेंट लक्षात घ्या, तुमची निवड झाल्यानंतर 15 दिवसात तुम्ही डॉक्युमेंट अपलोड करणं गरजेचं आहे. तुम्ही डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर संबंधित कृषी सहाय्यकानं 15 दिवसांच्या आत त्या ठिकाणी स्थळ पाहणी करणं अपेक्षित आहे आणि स्थळ पाहणीचा अहवाल त्यांनी अपलोड करून मंडळ कृषी अधिकारी यांनी ऑनलाईन सादर करणं अपेक्षित आहे. योग्य प्रस्ताव असल्यास आता ते जे काही डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड केलेत आणि तो स्थळ पाहणीचा अहवाल संबंधित कृषी सहाय्यकानं दिलाय तो जर योग्य असेल तर त्याची तपासणी करून मंडळ कृषी अधिकारी आपला प्रस्ताव तालुका कृषी अधिकारी यांना सादर करतील आणि त्यांना सादर केल्यानंतर बघा पूर्वसहमतीचे पत्र देणे. आता ही प्रक्रिया कुणाकडे प्रलंबित राहिली? तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे, कारण मंडळ कृषी अधिकाऱ्यानं तुमचा प्रस्ताव हा तालुका कृषी अधिकारी यांना सादर केलेला आहे. म्हणून जो प्रस्ताव सादर केलेला आहे त्याच्या कागदपत्रांची मान्यता पूर्व स्थळ पाहणी अहवालाची पडताळणी तालुका कृषी अधिकारी यांनी करायची आहे.
तालुका कृषी अधिकारी यांनी करायची आहे आणि ते जर योग्य असेल तर तालुका कृषी अधिकारी पूर्वसहमती प्रपत्र 4, आता हे प्रपत्र म्हणजे काय, फॉर्मॅट आहेत, त्या फॉर्मॅटद्वारे 15 दिवसात निर्गमित कर आणि आपला पूर्वसहमती मिळाल्यानंतर संबंधित शेतकरी पॅक हाऊसच्या बांधकामाची सुरुवात करू शकतात. ही बाब फार महत्त्वाची आहे. जोपर्यंत पूर्वसहमती मिळत नाही तोपर्यंत आपला लॉटरीमध्ये नंबर लागलाय म्हणून आपण बांधकामाला सुरुवात करता येत नाही. जोपर्यंत पूर्वसहमती मिळत नाही तोपर्यंत कुठल्याही लाभार्थ्यांनी बांधकाम चालू करू नये. पूर्वसहमती प्राप्त झाल्यानंतर किती दिवसात हे अपलोड करायची? 2 महिन्याचा कालावधी तुम्हाला ते पॅक हाऊस बांधण्यासाठी असतो. 2 महिन्याच्या आत 60 दिवसात तुम्हाला ते पॅक हाऊस बांधायचं आहे आणि बांधलेल्या पॅक हाऊसचा देयकाचा आणि संबंधित डॉक्युमेंट उभं करणं बंधनकारक आहे आणि तो बंद उभा केल्यानंतर किंवा तुमचं पॅक हाऊस बांधून झाल्यानंतर देयके मंडळ कृषी अधिकारी यांच्या डेस्कला सादर करावे. तुम्ही अपलोड करायची, तो डेस्क आहे मंडळ कृषी अधिकारी यांचा. जेव्हा हे बिल मंडळ कृषी अधिकारी यांना सादर केलं जातं त्यानंतर 15 दिवसांच्या आत संबंधित मंडळ कृषी अधिकारी यांनी प्रत्यक्ष स्थळ पाहणी म्हणजे त्या ठिकाणी जाऊन पाहणी करायची आणि पाहणी करून त्या ठिकाणी MB record मोजमाप जे आहेत ते घ्यायचे आहेत. खरंच त्या ठिकाणी 6 बाय 9चं बांधलंय का, त्याच मटेरियलचं बांधलंय का, त्यापेक्षा कमी प्रतीच्या मटेरियलचं बांधलंय किंवा का बांधलंच नाहीये, त्या ठिकाणी आवश्यक 1 लाखाअंतर्गत जे घटक दिलेले आहेत ते सर्व घटक त्या ठिकाणी घेतलेले आहेत का, मग ह्या बाबीची तपासणी संबंधित मंडळ कृषी अधिकारी हे करतील आणि ही तपासणी झाल्यानंतर अनुदान वितरणासाठी ते तालुका कृषी अधिकारी यांच्याकडं या कागदपत्रांसह तपासणी अहवालासह शिफारस करतील. ते काय करतील, शिफारस करतील आणि ते शिफारस केलेल्या प्रस्तावाची पडताळणी पुन्हा तालुका कृषी अधिकारी हे करतील आणि ती पडताळणी योग्य असल्यास तालुका कृषी अधिकारी हे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्या मान्यतेने अनुदान वितरित करतील, अनुदान वितरित करतील. अशा पद्धतीने एकूण 8 टप्पे जे आहेत ते या ठिकाणी महत्त्वाचे आहेत. आता याच्यामधला पुढला भाग जो आहे की नेमकं आपल्याला बऱ्याच वेळेला उडवा उडवीचे उत्तरं जे आहेत ते शेतकऱ्यांना कृषी विभागाकडून मिळतात, अशा पद्धतीच्या तक्रारी ज्या आहेत त्या वारंवार शेतकरी करत असतात. तर या ठिकाणी लक्षात घ्या, शेतकरी म्हणून आपल्याला या योजनेमध्ये नेमका कृषी सहाय्यक यांचा काय रोल आहे, त्यांनी काय करणं अपेक्षित आहे, मंडळ कृषी अधिकारी यांनी काय करणं अपेक्षित आहे, तालुका कृषी अधिकारी यांनी काय करणं अपेक्षित आहे, या तीनही अधिकाऱ्यांचे नेमकं कार्य काय याबाबत आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. जेणेकरून जर आपल्या शेतकऱ्यांना कुणी जर उडवाउडवीचं उत्तर दिलं तर त्यांना याबाबत आपल्याला जाब विचारता येईल. तर लक्षात घ्या, मान्यतापूर्व स्थळ पाहणी प्रपत्र 1 म्हणजे कृषी सहाय्यक स्तरावरती काय काय कामं होणे अपेक्षित आहे. तर जागेचा सातबारा 8, आधार कार्ड, छायांकित प्रत, आधार कार्डची जी छायांकित प्रत आहे या सगळ्यांची पडताळणी कुणी करायची आहे, संबंधित कृषी सहाय्यक यांनी. बँक खात्याचा तपशील, हमीपत्र 2 आणि बंधपत्र 3 हे कागदपत्रे कृषी सहाय्यक यांच्या डेस्कवर 15 दिवसात सादर करतात. पण त्या डेस्कवर सादर झालेले कागदपत्र ज्या लाभार्थ्याचा लॉटरीमध्ये नंबर लागलेला आहे त्यांचेच आहेत याची खात्री करायची सर्वस्वी जबाबदारी संबंधित कृषी सहाय्यक यांची आहे. GPS प्रणालीद्वारे आता ही खात्री पटली आहे, संबंधिताचे डॉक्युमेंट आहेत, ते झाल्यानंतर कृषी सहाय्यक काय करतील तर प्रत्यक्ष स्थळ पाहणी करतील. म्हणजे ज्या ठिकाणी तुम्हाला बांधकाम करायचंय त्या ठिकाणी संबंधित कृषी सहाय्यक जातील आणि प्रकल्प स्थळाचे भौगोलिक स्थान निश्चित करतील. म्हणजे आपण GPS tag केलेला फोटो जो आहे नोट कॅम्प मधला ते घेतील आणि त्या ठिकाणी लक्षात घ्या, अर्जदार किंवा अर्जदाराचा प्रतिनिधी आणि कृषी सहाय्यक यांच्या समवेत जिओ टॅग फोटो घ्यावा लागेल आणि तो घेतलेला फोटो जे आहे ते संबंधित स्थळ पाहणी अहवालासोबत जोडतील. पॅक हाऊस उभारणीचे स्थळ, मालकी व क्षेत्र इत्यादी बाबीमध्ये त्या ठिकाणी तपासणी करते. एखाद्या गटामध्ये यांनी अपलोड केलेले डॉक्युमेंट समजा सातबारा 8 असेल किंवा जागा मालकीचे जे इतर डॉक्युमेंट आहेत ते अपलोड केले, परंतु ते अपलोड केलेल्या शेत जे आहे तिथं ते पॅक हाऊसचं बांधकाम न करता गावात घराच्या बाजूला कुठंतरी बांधकाम करण्याची त्यांची तयारी आणि त्या ठिकाणचे डॉक्युमेंट मात्र त्यांनी अपलोड केलेले नाहीयेत. मग जागा मालकीचे जे डॉक्युमेंट आहेत त्या सगळ्यांची तपासणी करण्याचं काम मात्र कृषी सहाय्यकाचं आहे. ज्या ठिकाणी बांधकाम होतंय त्या जागेची मालकी खरोखर अर्जदाराची आहे का याची तपासणी करणं कृषी सहाय्यक यांनी आवश्यक आहे. मान्यतापूर्व स्थळ पाहणीवेळी कोणत्याही स्वरूपाचे पॅक हाऊस उभारणी, आता ज्या ठिकाणी बऱ्याच वेळेला अशा प्रॅक्टिस केल्या जातात की त्या ठिकाणी मान्यता, मला लॉटरीमध्ये नंबर लागलाय किंवा मी अर्ज केलाय तर मी माझं बांधकाम करून घेतो आणि त्यानंतर लॉटरीत नंबर लागेल आणि मला अनुदान मिळेल, हा जो गोड गैरसमज आहे तो या ठिकाणी बाळगता येणार नाही. तर संबंधित कृषी सहाय्यक यांनी खात्री करून घ्यायची आहे की ज्या वेळेला मान्यतापूर्व स्थळ पाहणी कृषी सहाय्यक हे करत असतात त्यावेळेला त्या ठिकाणी कुठलंही बांधकाम चालू असू नये. जर बांधकाम चालू असेल किंवा त्या ठिकाणी बांधकाम झालेलं असेल तर अशा पद्धतीचा अर्ज त्यांच्या स्तरावर त्यांनी रद्द करून निकाली काढावा, अशा पद्धतीच्या सूचना या पॅक हाऊसच्या गाईडलाईन्समध्ये आहेत. त्यानंतर लक्षात घ्या, कृषी सहाय्यक यांनी वरील प्रमाणे पडताळणी करून मान्यतापूर्व अहवाल सादर केलेली कागदपत्रे मंडळ कृषी अधिकारी डेस्कला पडताळणीसाठी जातील. साहजिकच जर ते त्या ठिकाणी योग्य असेल तर ते संबंधित अहवाल अपलोड करतील आणि तो मंडळ कृषी अधिकारी यांच्या डेस्कला जाईल. आणि त्यानंतर संबंधित कृषी सहाय्यक यांनी शेतकऱ्यांना योजनेच्या अटी आणि शर्ती ह्या बाबी फार महत्त्वाच्या आहेत. अटी आणि शर्ती तसेच पॅक हाऊस उभारणीबाबतचे आराखडे, तांत्रिक मापदंड समजून सांगावेत. अशा पद्धतीचे कृषी सहाय्यकाची या योजनेमध्ये जबाबदारी आहे. जेणेकरून कृषी सहाय्यकांना हे देखील माहीत असलं पाहिजे की त्या संबंधित कुटुंबातील इतर कुठल्या व्यक्तीनं पॅक हाऊसचा यापूर्वी लाभ घेतलेला नाही. या ठिकाणी लक्षात घ्या, मंडळ कृषी अधिकारी यांची नेमकी पॅक हाऊस या योजनेमध्ये काय जबाबदारी आहे. लक्षात घ्या, कृषी सहाय्यकानंतर कृषी विभागाच्या एकूण स्ट्रक्चरमध्ये कृषी पर्यवेक्षक हे मधला स्तर आहे, परंतु कृषी पर्यवेक्षक यांचा पॅक हाऊसच्या उभारणीमध्ये तसा पाहता प्रत्यक्ष फार काय मोठा रोल नसून त्यामुळे कृषी सहाय्यकानंतर डायरेक्ट मंडळ कृषी अधिकारी यांच्या डेस्कवरती हा प्रस्ताव जातो आणि त्या डेस्कवरती प्रस्ताव गेल्यानंतर मंडळ कृषी अधिकारी म्हणून त्यांची नेमकी काय जबाबदारी आहे, तर संबंधित कृषी सहाय्यकानं जो प्रस्ताव मंडळ कृषी अधिकारी यांच्याकडे पाठवलेला आहे त्या प्रस्तावाची छाननी करणं, संबंधित सर्व डॉक्युमेंटची पडताळणी करणं, ते लॉटरीमध्ये नंबर लागलेल्या अर्जदाराच्या माहितीप्रमाणेच डॉक्युमेंट आहेत का, त्यांचेच आहेत का याची खात्री करणं आणि त्याबरोबर कृषी सहाय्यकानं जो अपलोड केलेला मान्यतापूर्व स्थळ पाहणी अहवाल आहे त्याचं अवलोकन करणं आणि जर प्रस्ताव योग्य असेल तर संबंधित प्रस्ताव हा तालुका कृषी अधिकारी यांच्याकडं पूर्व सहमतीसाठी सादर करणे. आता त्यांनी सादर केल्यानंतर तालुका कृषी अधिकारी हे योग्य प्रस्तावाला मान्यता देतील आणि मान्यता दिल्यानंतर पुन्हा ते बांधकाम केलं जाईल आणि बांधकाम केल्यानंतर जेव्हा बांधकाम पूर्ण होईल 2 महिन्याच्या आत, त्यावेळेला ते बिलं जी आहेत ते संबंधित शेतकरी अपलोड करतील. अपलोड केल्यानंतर पुन्हा तो प्रस्ताव मंडळ कृषी अधिकारी यांच्या डेस्कला येईल, मंडळ कृषी अधिकारी यांच्या डेस्कला येईल आणि तो आल्यानंतर मात्र 15 दिवसांच्या आत मंडळ कृषी अधिकारी हे संबंधित पॅक हाऊसला भेट देतील आणि त्या ठिकाणी जाऊन MB recording आणि स्थळ पाहणी करतील आणि स्थळ पाहणी केलेला अहवाल MB रेकॉर्डिंगसह अपलोड करून तालुका कृषी अधिकारी यांना मान्यतेसाठी आणि अनुदान वितरणासाठी सादर करतील. अशा पद्धतीच्या दोन टप्प्यावरच्या जबाबदाऱ्या ज्या आहेत त्या मंडळ कृषी अधिकारी यांच्या पॅक हाऊस या योजनेमध्ये आहेत. याच्या पुढला जो महत्त्वाचा दुवा असतो तो म्हणजे तालुका कृषी अधिकारी यांचा. दोन वेळेला यांचा संबंध येतो. एक आहे पूर्वसहमती आणि दुसरी आहे अनुदानाची अदायगी, म्हणजे अनुदान वितरित करणे. पहिल्या वेळेला जेव्हा मंडळ कृषी अधिकारी यांनी पूर्वसहमतीचा प्रस्ताव सादर केला त्यावेळेला त्याची छाननी करून तालुका कृषी अधिकारी हे त्या प्रस्तावाला पूर्वसहमती देतील. पूर्वसहमती मिळाल्यानंतर संबंधितांनी बांधकाम केलंय, देयके अपलोड केले, मंडळ कृषी अधिकारी यांनी तिथे जाऊन तपासणी केली, MB record केले आणि हा सर्व अहवाल अपलोड करून आता अनुदान वितरणासाठी पुन्हा तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे हा अहवाल सादर केलेला आहे. त्यावेळेला सर्व डॉक्युमेंटची पडताळणी करून संबंधित लाभार्थ्यांनी किंवा त्याच्या कुटुंबातील इतर सदस्यांनी यापूर्वी या योजनेचा लाभ घेतला नाही याची पडताळणी करून तालुका कृषी अधिकारी हे त्यांना पूर्वसहमती देतील आणि शेवटच्या टप्प्यामध्ये अनुदान प्रस्ताव प्राप्त झाल्यानंतर योजनेच्या मार्गदर्शक सूचनेप्रमाणे अनुदान प्रस्ताव तपासून परिपूर्ण असल्याची खात्री करायची आणि तो परिपूर्ण असल्यानंतर माननीय जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्या मान्यतेने त्या प्रस्तावाला अनुदान वितरित करण्याची जबाबदारी ही तालुका कृषी अधिकारी यांची आहे. आता इथं लक्षात घ्या, जरी कृषी सहाय्यक, मंडळ कृषी अधिकारी आणि तालुका कृषी अधिकारी हे तीनच अधिकारी याच्यात प्रत्यक्ष संबंध येत असला तरी देखील लक्षात घ्या, वारंवार कृषी विभागामार्फत विविध स्तरावरतून या योजनेमध्ये लाभ घेतलेल्या लोकांच्या काही सिलेक्टेड पॅक हाऊसची तपासणी केली जात असते आणि ती तपासणी कोण करतं आणि त्यांनी किती पॅक हाऊसची तपासणी केली पाहिजे हे देखील संबंधित शेतकरी आणि आपले अधिकारी कर्मचारी म्हणून सगळ्यांनाच माहीत असलं पाहिजे. इथं लक्षात घ्या, तालुका कृषी अधिकारी यांनी मंडळ कृषी अधिकारी सगळ्याच कामाची तपासणी करतात, परंतु तालुका कृषी अधिकारी यांनी तालुक्यात झालेल्या एकूण कामाच्या 50% किंवा किमान 50 कामांची तपासणी करणं अपेक्षित आहे. उपविभागीय कृषी अधिकारी हे देखील सनियंत्रण करण्याचं काम करत असतात या योजनेमध्ये. तर त्यांनी एकूण त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये जे काही 2-3 तालुके असतील त्या तालुक्यामध्ये झालेल्या एकूण कामाच्या किमान 10% पॅक हाऊसची किंवा 25 कामे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांनी झालेल्या कामाच्या 5% किंवा एकूण किमान 10 पॅक हाऊसची तपासणी वर्षभरामध्ये करणं अपेक्षित आहे.
त्यानंतर लक्षात घ्या, विभागीय कृषी सहसंचालक यांनी झालेल्या कामाच्या 1% किंवा किमान 5 कामे वर्षभरामध्ये संबंधित आपल्या कार्यक्षेत्रातील तपासणं आवश्यक आहे. आता याच्या पुढे लक्षात घ्या, काही महत्त्वाच्या सूचना आहेत. ठीक आहे, हे 3 घटक महत्त्वाचे होते, त्यांनी काय केलं पाहिजे हे पाहिलं, परंतु त्याच्या व्यतिरिक्त काही महत्त्वाच्या बाबीची काळजी म्हणजे कृषी विभागातल्या लोकांनी घेतली पाहिजे, त्याचबरोबर संबंधित शेतकऱ्यांना देखील घेतली पाहिजे, जेणेकरून ही योजना प्रभावीपणे आणि त्याच्या उद्देशपूर्तीसाठी ची अंमलबजावणी करता येईल. बघा, शेतकऱ्यांनी किंवा नोंदणीकृत गटांनी म्हणजेच लाभार्थ्यांनी यांनी स्वतःची जमीन असणं अनिवार्य आहे, त्याशिवाय त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. जर स्वतःची जमीन नसेल तर त्यांचा दुय्यम निबंधकाकडील दीर्घ मुदतीचा रजिस्टर्ड भाडे करारनामा, ज्याला म्हणतो आपण रजिस्टर्ड भाडे करारनामा, हा किमान 15 वर्ष कालावधीचा अपलोड करणं गरजेचं आहे, ज्या ठिकाणी पॅक हाऊसची उभारणी करायची आहे त्या जागेचा. म्हणजे त्यांना सातबारा 8 त्यांच्या नावाचा नसेल तर चालेल, पण किमान तो रजिस्टर्ड डीड असली पाहिजे, ज्यामध्ये किमान 15 वर्षाचा करार असणं अपेक्षित आहे. एका कुटुंबातील एकाच व्यक्तीला लाभ घेता येईल. आता इथं कुटुंबाची व्याख्या म्हटलं की अडचण असते, लक्षात घ्या. कुटुंब म्हणजे पती, पत्नी आणि त्यांच्या औरस मुले, म्हणजे ज्यांचं वय वर्ष 18 वर्ष आहे त्याच्यापेक्षा कमी वयाचे मुले म्हणजे कुटुंब, असा या ठिकाणी कुटुंबाचा अर्थबोध आहे. बऱ्याच वेळेला 2 भाऊ आहेत कुटुंबामध्ये, ते राहायला एकत्र आहेत, पण त्यांचे लग्न झाले, त्यांच्या शिधापत्रिका वेगळ्या आहेत, अशा लोकांना लाभ दिला जात नाही. अशा पद्धतीच्या तक्रारी ज्या आहेत त्या बऱ्याच वेळेला होत असतात. त्याच्यामुळे लक्षात घ्यायचं, पती पत्नी आणि त्यांची 18 वर्षाखालील मुले यांनाच कुटुंब या व्याख्येत बसवलेले, याच्या व्यतिरिक्त दुसरा कोणी असेल तर त्यांना लाभ देता येतो कोणत्याही शासकीय विभागाकडनं. आता बऱ्याच वेळेला असं होतं की एखादं गोडाऊन साठी वेगळ्या शासनाच्या योजनेतून लाभ घेतलाय आणि आता त्या गोडाऊनमध्ये पॅक हाऊस करायची आणि पॅक हाऊसचं अनुदान लाटायचंय, अशा पद्धतीची लाभ घेता येत नाही. आणि जर असा नजर चुकीनं कोणी लाभ घेतला तर त्याच्यावरती व्याजासह वसुलीची कारवाई करता येते, ते मार्गदर्शक सूचनेमध्ये दिलेलं आहे. इच्छुक लाभार्थी यांनी पॅक हाऊस उभारणीचे काम मार्गदर्शक सूचनेतील तांत्रिक निकष आराखडे दर्जाप्रमाणे करणं अपेक्षित आहे, नाहीतर पूर्ण वरती कांदा चाळ उभारलेली होती आणि त्या कांदा चाळला साईडनं कूड लावलाय आणि पॅक हाऊस तयार केलंय. अशा पद्धतीचे तांत्रिक निकष आपल्याला नाकारता येणार नाहीत किंवा त्याच्यामध्ये कुठलीही हलगर्जीपणा करता येणार नाही. योजना केवळ पूर्वसहमती घेऊन नव्याने उभारणी करण्यात येणाऱ्या पॅक हाऊससाठी आहे. पूर्वसहमतीच्या आधी जर पॅक हाऊसची उभारणी केली असेल तर त्याला लाभ दिला जाणार नाही. त्याचबरोबर पूर्वसहमती पत्र घेतेवेळी शेतकऱ्यास विहित नमुन्यात बंधपत्र, तुम्हाला म्हटलं ते 3 आणि हमीपत्र जे आहे ते देणं बंधनकारक आहे. शेतकऱ्यांना संबंधित पॅक हाऊसची उभारणी केल्यानंतर लक्षात घ्या, किमान 7 वर्ष त्या पॅक हाऊसचा वापर इतर गोष्टीसाठी करता येणार नाही. त्यांनी त्या ठिकाणी पॅक हाऊससाठीच त्याचा वापर केला पाहिजे किंवा ते काढून टाकता येणार नाही. नाही तर बांधकाम येडवाकडं केलंय, अनुदान घेतलंय, नंतर ते बंद करून टाकलं किंवा त्याचा वेगळ्या कार्यासाठी वापर चालू केला, तर अशा पद्धतीचं जर अनुदान घेतलं तर त्यांचे तक्रार झाल्यानंतर वसुलीची कारवाई त्यांच्यावरती केली जाते. अशा पद्धतीनं ही पूर्ण योजना तांत्रिक निकषासह अवलंबित केली जाते. सगळ्यात महत्त्वाचं, जर ह्या सर्व निकषांचा काटेकोरपणे पालन केलं तर शेतकऱ्याला 2 लाख रुपये अनुदान दिलं जातं. कमेंटद्वारे जरी आपण काही प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर देण्याचं काम मी नक्की करेल. मित्रांनो, या ठिकाणी अशा पद्धतीनं एखाद्या योजनेचा व्हिडिओ बनवण्यासाठी लागणारी ही सर्व जी काही यंत्रणा आहे ते मॅडमनं उपलब्ध करून दिली, त्यांच्या चालू रेकॉर्डिंग बाजूला ठेवून, त्यामुळं मी त्यांचे देखील धन्यवाद मानतो. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Nagarik नावाचं जे काही चॅनल आहे त्या चॅनलला आपण सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून कृषी विभागातील तसेच इतर विभागातील ज्या महत्त्वाच्या योजना आहेत त्या आपल्यापर्यंत अतिशय सोप्या पद्धतीनं आम्हाला आणता येतील आणि त्याचा लाभ घेत असताना शेतकऱ्यांची कुठलीही अडवणूक होणार नाही अशा पद्धतीची माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही करू. धन्यवाद. थांबूया आपण.